का हो माय, 31 डिसेंबर ना काय विचार शे तुमना आला? मंग्या बी लांबीन लाई राय ना 31 डिसेंबरनी पार्टीनी. 2 किलो मटन लई सुना, मटननी पार्टी करी टाकजो. आपला मंग्याले मटन भलता आवडस, मस्त पैकी वरपी टरपीसनी खायले तो मटननी भाजी. वा रे वा, तुमले काय शे? जेवण वय ना का थाटीमा दुई चुईसनी उठी जातस तुम्ही. आणि माले त्या भांडा कुंडा धोना पडतस. ए, आतेना बायसले घरनं इथलं इथलं काम बी जड होई जास. 31 डिसेंबरनी पार्टी शे ना, बाहेर हॉटेलवर जासूत आपण खावाले. ती आपला गावना रस्ताले हॉटेल नी शे का, खानदेशी तडका? तीनामा जेवण कराले जासूत आपण. मी काय सांगी राहिनो तुले, हॉटेलमा पार्टी करी ना, भलता पैसा मुडी जाते ना आपला. त्याना तीन घरच पार्टी करी टाकूत आपण कसानी बी. का हो माय, वरीसमा एकदा वेस 31 डिसेंबर, तरी मले बाहेर हॉटेलमा खावाले लई नी जातस तुम्ही. मी काय सांगी राहिनो तुले, जे करणं होईन ते घरच कर, नाही ते आगकाडी लावते 31 डिसेंबरले. व माय, असा कसा माणूसना संगे लगन करी देल शे मना माय बापसनी. मनीवाली काही हाऊस बिऊस पुरी करस नाही. बस कर ना, काही इतला नाटके कर राहिनी, त्या सिरियल देखण्या बंद कर ना. आखो नुसता मनावर दाब टाकस व माय. काय होय ना आई, का ब तोंड लांबाडी देल शे तुनी? तुना बाप हॉटेलमा लई जावाना नाही सांगी राय ना, घरच 31 डिसेंबरनी पार्टी करा म्हणे. का रे बेटा, मी सांगी राहिनो तुनी मायले 2 किलो मटन लई येत म्हणत. मग आई, घरच पार्टी करूत ना, अण्णा लई रा ना मटन, लव दे ना मग. हा रे कोलाटा, बापना मायकच जाडी कातडीना शे तू, मनी काही चिंता नाही शे तुमले. व आई, त्या पार्टीना ज्या भांडा कुंडा निघतील ना, त्या मी धुई टाकसू ना. अरे तीस मारख्या, जेवण वय का लगेच गोराले लागी जातस. आणि भांडा कुंडा धुई टाकसू म्हणे, तिलकचंद. बर, मले वावरमा काम शे, येस मी आते. काय माय, उठना सुटना कामलेच पयस, बायकोनी आवडसी बी इच्छा पुरी नी करस. काय वय ना शांताक्का, त्या लखन भाऊवर काय इतला रागे वर राहणार? टगू मावशी, आईनी का अण्णाले 31 डिसेंबरनी हॉटेलमा पार्टी ना सांगी राहिनी. अण्णा नाही सांगी राहना हॉटेलमा पार्टी करानी, घरच करा म्हणे. शांताक्का, वावरमा 31 डिसेंबरनी पार्टी करशात का माय मग? ठगूबाई, हाय ते एकदम भारी बोलनी तू. आते वावरमा 31 डिसेंबरनी भारी पार्टी करसूत आपण. शांताक्का, चला मग आपण अनिता ताईले बी सांगी देऊत ना. मग माय, आपला संगे अनिता ताईन त्या बी 31 डिसेंबरनी पार्टी करतील ना. चला शांताक्का मग अनिता ताईना घर. अरे वा, वावरमा 31 डिसेंबरनी पार्टी. आते भलती मजा येई. डिंक चिका, डिंक चिका, डिंक चिका, डिंक चिका.
मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा. चला भो, जल्दी जल्दी घर झाडी लेस, अजून कपडा बी धोना पडतीन.
व माय व बटू भाऊ, अनिता बाईले कोणता गोष्टीसना ताण नी शे? घरना ते बटा कामे करी लेतस तुम्ही.
मग ताई, तिथला हुशार शे मी, पण मना बायले मनी पारख कोठे शे?
या माय शांताक्का, या माय टगुबाई. का हो माय, चा टी द्या ते लवकरी.
हा, बिस्कुट बी लई येऊ का?
हा माय, बिस्कुट बी लई या. बोला माय शांताक्का, कस काय येवाना जमना आमनाकडे? अनिता ताई, 31 डिसेंबर ई रायनी आते, तुमनी पार्टीनी काही प्लॅनिंग शे का नाही? शांताक्का, आपला बटू भाऊ अनिता ताईले हॉटेलमा जेवाले लई जावी. अ माय व, मग तुमना 31 डिसेंबर ते भलता जोरमा साजरा हुई. व माय शांताक्का, काय मजाक ली राहणार? मना नवरा शे बेरोजगार, तेना खिसामा नी शे दाना आणि तेले बाजीराव म्हणा. मग माय अनिता ताई, आमना वावरमा शे मटननी पार्टी, तुम्ही बी या वावरमा बटू भाऊले लईसनी पार्टी कराले. असं का शांताक्का? मले भलता आवडस वावरमा पार्टी कराले, येसू ना मी बी. बरं अनिता ताई, तुम्ही भाकरी भलत्या भारी करतीस, भाकरी टाकीसनी लई याना बर का. खरंच का माय शांताक्का? लई येसू ना मग मी. बरं मंडळी, जय खानदेश. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा. आते पार्टीना दिन भेटसूत आपण.